नमस्कार, मी ज्योत्स्ना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, मी कढई राईस बनवलेला आहे. कढईतच भा भात बनवला आहे, कारण दुसरे भा सर्व भांडी म्हणजे कसं यूज करणं किंवा ह्यांना खराब वगैरे होती, म्हणून हा राईस बनवला आपला कढईमध्ये, म्हणून याला कढई राईस असं मी बोलते. आणि एक जसं असं सिम्पल प्लेन बनवलेला आहे, असं काही जास्त म्हणजे टाकण्यात आलं नाही आहे. मसूरची डाळ टाकलेली आहे आणि कांदा टोमॅटो वगैरे असं करून बनवलेलं आहे. मग त्याच्यासोबत राईससोबत कसं दही आणि लोणचं मी घेतलं, अर्णवला पण प्लेटमध्ये दिलं. आम्ही दोघंसुद्धा खा म्हणजे तेच खा खात होतो, कारण पाण्याची पाणी चाललं नव्हतं दोन दिवस. तर तुम्हाला पुढे कळेलच की बाबा काय रिझन काय नाही ते. त्यामुळे मग आम्ही सिम्पल असं बनवलं आणि सिम्पल असंच नाईटला खा खाऊन घेतलेलं होतं.
ज्यादा ही पसंद है।
ऐसा कुछ नहीं है, बस उनको लगता है कि अमीर घर की लड़कियां घमंडी होती हैं, उनकी इज्जत नहीं करेगी।
कसं झालंय अर्णव राईस? चांगलं झालं. साधा सिंपल बनवलाय, पाणी नाहीये म्हणून.
लगता है तुम्हारी माँ को कुछ ज्यादा ही लगता है तुम अमीरों को लेकर।
चांगला आहे ना?
अब उनकी भी क्या गलती, आस पड़ोस में जैसी अमीर बहुएं देखी हैं, वैसे ही माँ की उन्हें लेकर सोच बन गई है।
गरम गरम दिलाय, त्यामुळे त्याला ना थोडंसं खायला अवघड जाते म्हणून.
कोई बात नहीं, अब लगता है तुमसे शादी करने और तुम्हारी माँ को हमारे रिश्ते के लिए मनाने के लिए मुझे गरीब होना होगा।
हे बघा, चला मग आता मग आता काय केलेलं आहे, राईस बनवला आहे, साधा सिम साधा सिंपल राईस बनवला आहे. अर्णव पण खातोय आणि मी पण खाते, कारण कढाई राईस बनवला आहे, कढईमध्ये बनवला आहे कढई राईस. आणि ताट पण बघू शकता. रिझन काय आहे की आमच्याकडे दोन दिवस पाणी नाही आहे. दूध पिलं
हाँ.
कारण त्याचं भात खाल्ल्याने पोट भरत नाही, ते रिझन आहे. आता ही सगळी भांडी आहेत ना, ह्या अशीच ठेवायच्यात, कारण पाणी नाही आहे. तर आता ठेवण्याशिवाय पर्याय नाही, जे आहे ते असंच. पाणीच नाही आहे आमच्याकडे, दोन दिवस झालं बघा, दोन दिवस झालं पाणी नाही आहे. किंवा पर्याय नाही आहे म्हटल्यावरती आपलं शॉर्टकट करावा लागतो कधी कधी. आता सकाळी उद्या पाणी कसं येते काय येते त्याच्यावरती डिपेंड आहे. की किचन पण तरी तरी पण शेगडी वगैरे व्यवस्थित मी क्लीन करून घेतली आणि भांडी बेसिंगमध्येच ठेवलं. त्याच्यावरतून थोडंसं दोन मग पाणी ओतलं आणि तुम्हाला दाखवते की खरंच पाणी नाही आहे म्हणूनच मी ठेवलेलं आहे म्हणून सर्व भांडी त्यातच. आणि थोडंसं पाणी टाकलं म्हणजे कसं ते एकदम पाणी नाही टाकलं आणि भा ताटं वगैरे सगळं असं ड्राय झाल्यावरती आता सकाळी कधी पाणी येते त्याच्यावरती डिपेंड आहे, म्हणून दोन मग पाणी टाकून ठेवलेले आहे. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच असेल याच्या आधी किंवा म्हणजे बघितलंच असेल की आमच्याकडे पाण्याची खूप खूप सोम I think सोमवारी दुपारी काहीतरी पाणी गेले. हां, सोमवारी दुपारी काहीतरी पाणी गेले.
I think हां सोमवारी दुपारी पाणी गेले. तर आज मंगळवार आहे. हां आज हां आज मंगळवार आहे. काल दुपारी कधी गेलेलं आहे दोनच्या नंतर, बाराच्या नंतर आय माहीत नाही पाणी कधी, बाराच्या न म्हणजे सॉरी बाराच्या नंतर कधी पाणी गेले हे माहीत नाही आहे. तर तेव्हापासून आता सकाळी पण मंगळवारी सकाळी आलं होतं, एक अर्धाभर तास आलं होतं आणि त्याच्यानंतर लगेच गेलं. अर्धाभर तासामध्ये पण कसं होतं की जेव्हा प म्हणजे नळ चालू केला ना ते पाणी खूप खडूळ येतं. एक दोन चार वाजल्या तर खडूळ पाणी येतं. त्यामुळे मग ते पण समजा की एक पंधराच मिनटं पाणी आले, त्याच्यावरतीच नाही आहे पाणी पिण्यासाठी जे कॅन वगैरे भरून ठेवलं होतं ते दिसतंय तुम्हाला, ते कॅन ते आधी भरून ठेवलेलं होतं तेच यूज केलेलं आहे. कारण खाली जरी आपण शॉपमध्ये जरी आणायला गेलो ना हे म्हणजे शॉपमध्ये जरी पाणी आणायला गेलो ना म्हणजे विकत, तरीसुद्धा पाणी भेटत नाही आहे. कारण सगळे जे बिसलरीचे कॅन वगैरे कुठले म्हणजे सगळ्या ब्रँडचे जे असतात ते सगळं संपलेलं असतं, त्यामुळे पाणी नाही आहे. तर आहे त्यात आता चालवून घ्यायचं गरज आहे. जे आहे ते पियायचं तेवढं आहे आता, कारण दोन कालपासून पाणी म्हणजे चालूच तसंच आम्ही यूज करतोय. आणि हे इथे बा भांडी पण पडलेली आहेत, कपडे पण पडलेले आहेत, सगळं आहे असं आहे. तरी पण जेवण बनवणं गरजेचं आहे, जेवल्याशिवाय काय करू शकत नाही. मग आता मी राईस केला. असं पाणी नसल्यावरती किती प्रॉब्लेम येतो, पाण्याची एवढी टंचाई होते की बस रे बस टेन्शन येऊन जातं. काय करणार, पाणी नसलं की म्हणतात ना लाई अन्न पाणी वस्त्र निवारा हे माणसाच्या खूप गरजा झालेत. तशात हे पाणी पण म्हणजे अन्न पाणी, मी पा अन्न पण बोलली पाणी पण बोलली, वस्त्र वस्त्र पण गरज आहे, निवारा म्हणजे वरती छत, आणि आता छत सोबत लाईट पण गरजेची आहे. जर लाईट नसेल मुंबईच्या ठिकाणी तर ना माणूस राहू शकत नाही. गावाला कसं एक प्रकारे बाहेरचं वातावरण मोकळं असतं त्यामुळे चालून जातं, पण मुंबईच्या ठिकाणी पा जर लाईट नसेल ना अक्षरशः घरात बसावंसं वाटत नाही, एवढा त्रास होतो. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन जे व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येत जाईल. Thank you.